पंढरीच्या विठुरायाला भेटण्याची वारकऱ्यांची ओढ काही न्यारीच असते. यासाठी कित्येक दिवस वारकरी पायी वारी करत विठुरायाच्या चरणी लीन होत असतात. तर यावर्षी राजकीय वर्तुळात देखील पंढरीची वारी तितकीच चर्चेची ठरली, कारण यावर्षी महाराष्ट्रामध्ये तेलंगणातील भारत राष्ट्र समितीचे प्रमुख आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री असलेले के चंद्रशेखर राव यांनी आपल्या मंत्रिमंडळाच्या ताफ्यासह विठुरायाचं दर्शन घेतलं. पण तुम्हाला माहिती आहे का, विठ्ठलाची शासकीय महापूजा असो किंवा पूजेविषयीच्या अनेक राजकारणाशी संबंध असणाऱ्या रंजक गोष्टी आपल्याला अनेकदा माहीतच नसतात. त्यामुळे कोणकोणत्या आहेत आषाढी वारी आणि पंढरपूर विषयीच्या राजकारणासंबंधीच्या रंजक गोष्टी जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती आणि letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. विठ्ठलाची शासकीय पूजा हा आषाढी वारीचा सर्वोच्च टप्पा मानला जातो. मात्र या पूजेची सुरुवात कशी झाली हे आपल्यापैकी अनेकांना माहीतही नसतं. तर ब्रिटिशांच्या काळात आषाढी एकादशीला हिंदू कलेक्टर किंवा प्रांत अधिकारी यांना शासकीय पूजेचा मान दिला जायचा. त्या काळात ब्रिटिशांकडून आषाढी एकादशीसाठी 2000 रुपये अनुदानही दिलं जायचं. हा प्रकार संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू होईपर्यंत सुरू होता. नंतर महाराष्ट्रातील मंत्री आषाढी वारीसाठी येण्यास सुरुवात झाली. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर तत्कालीन महसूल मंत्री असलेले राजाराम बापू पाटील यांनी आषाढी एकादशीला येऊन पहिली विठ्ठलाची शासकीय महापूजा केली होती. तर यावेळी पाटील यांनी ब्रिटिशांच्या काळापासून सुरू असलेला आषाढी वारीचं 2000 रुपयांचं अनुदान 20,000 रुपये केलं. त्याचबरोबर पंढरपुरात येणाऱ्या यात्रेकरूंवर असलेला कर देखील त्यांनी रद्द केला. त्याचबरोबर आळंदी आणि देहूचा यात्रा कर देखील पाटील यांनी त्यावेळी रद्द केला होता. तर आता सध्या सुरू असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजेबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर राज्याचे मंत्री यायचे आणि पूजा करून जायचे. मात्र वारकऱ्यांना खूप वेळ त्यामुळे उभं राहावं लागायचं. कोण पूजा करणार यावरून वाद देखील व्हायचे. त्यामुळे या सर्व गोष्टी लक्षात घेत मुख्यमंत्र्यांनीच पूजा करण्याची प्रथा सुरू करण्यात आली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विठ्ठलाची पहिली शासकीय महापूजा करण्याचा मान हा मुख्यमंत्री असलेल्या मनोहर जोशी यांना मिळाला होता. तर ही झाली शासकीय महापूजेविषयीची गोष्ट. पण राजकीय नेत्यांचे देखील पंढरपूर विषयीचे काही रंजक किस्से आहेत. यामध्ये वसंतदादा पाटील यांच्या सरकारमधील काही आमदार फुटल्याने त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. त्यावेळी त्यांच्या पत्नी असलेल्या, त्यांच्याच मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या शालिनीताई पाटील यांनी पंढरपूरला पूजेला आले असताना रुक्मिणीला नवस केला होता की माझ्या भोळ्या दादांना पुन्हा मुख्यमंत्री करा, जर ते मुख्यमंत्री झाले तर मी 5 तोळ्याचं मंगळसूत्र रुक्मिणीला घेऊन येईल. आणि विशेष म्हणजे ही पूजा केल्यानंतर काहीच काळामध्ये वसंतदादा पाटील पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि शालिनीताई पाटील यांनी तो नवसही पूर्ण केला.
यानंतरचा किस्सा आहे तो म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयीचा. रायगड अधिवेशनानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी 1985 साली शिवसेना सगळीकडे पोहोचवायची असं ठरवलं होतं आणि या दरम्यानच बाळासाहेबांना विठ्ठलाची पूजा करण्याचं निमंत्रणही मिळालं होतं. मात्र त्यावेळी देशातील घातपाताचे प्रकार पाहता बाळासाहेब उद्विग्न झाले होते. यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की त्या विठ्ठलाला सांगा, नुसते डोळे मिटून कमरेवर उभा राहू नको, तू हातात जोडा घे आणि धर्मांध शक्तींना ठेचून काढ. मात्र त्यानंतर लगेचच बाळासाहेब पंढरपुरात आले देखील होते. त्यांनी सभा देखील घेतली होती आणि विठुरायाचं दर्शन देखील घेतलं होतं. हे झाले राज्यातील नेते, पण अनेक राष्ट्रीय नेत्यांनी देखील विठुरायाचं दर्शन घेतलं आणि त्यांचे देखील विविध रंजक किस्से विठुरायाच्या संबंधित आपण जाणून घेणार आहोत. भारताचे माजी पंतप्रधान राहिलेले लाल बहादूर शास्त्री पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आले होते. पण त्या काळात पंढरपुरात कॉलराची साथ सुरू होती, त्यामुळे कॉलराची लस टोचल्याशिवाय कुणालाही पंढरपुरात प्रवेश मिळत नव्हता. मात्र यावेळी लाल बहादूर शास्त्रींनी मी आयुष्यात कोणतीही लस टोचली नाही, त्यामुळे आताही मी कोणतीही लस टोचून घेणार नाही असं म्हणत लस टोचून घेण्यास विरोध केला. त्यामुळे त्यांनी स्टेशनवरूनच विठुरायाचं दर्शन घेतलं आणि तेथूनच ते परत गेले. यानंतरचा किस्सा आहे तो म्हणजे देशाचे पहिले पंतप्रधान असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी. पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पंतप्रधान असताना 1953 साली विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात आले होते. यावेळी विठ्ठल मंदिरात प्रवेश करताना त्यांना उंबऱ्यावरती ठेच लागली. या घटनेनंतर अनेकांनी त्यावर अपशकुन असल्याचा देखील दावा केला होता. मात्र तरी देखील त्यांनी विठुरायाचं दर्शन घेतलं आणि काही काळानंतर पंडित नेहरू ठेचाळलेला विठ्ठल मंदिरातील तो दगडी उंबरा पाडून नवीन उंबरा बसवण्यात आला. त्याचप्रमाणे तसाच दगडी उंबरा आता फक्त रुक्मिणी मंदिरात शिल्लक आहे. त्यानंतर भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी या देखील पंढरपुरात आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी पहाटे 5 वाजता सभा देखील घेतली होती. खरं तर इंदिरा गांधी या नास्तिक होत्या, पण त्यांनी विठ्ठलाची पूजा देखील केली आणि पूजेनंतर ज्यावेळी त्यांना नाश्त्यामध्ये अंडी मिळाली होती त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की विठ्ठलाच्या एकादशी निमित्त लोक उपवास करतात आणि उपवासाच्या दिवशी कुठलेही लोक मांसाहार करत नाहीत. त्यामुळे त्यांनी ही अंडी नाकारून केवळ दुधाचं सेवन करत एकादशीचा उपवास केला होता. त्यामुळे मंडळी, तुम्हाला या आषाढी वारी आणि पंढरपूर विषयीचे राजकीय रंजक किस्से कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि यासारखेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर आमच्या letsupp Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.